अवैध सावकारीच्या तक्रारी प्राप्त झाल्यामुळे खामगाव शेगाव शहरातील सावकारांच्या घरांची झडती घेण्यात आली. सहकार विभागाच्या पथकानं गुरुवारी ही कारवाई केली. यावेळी आक्षेपार्ह कागदपत्रे, दस्तावेज आणि धनादेश असे एकूण 52 दस्त जप्त करण्यात आले. अवैध सावकारीच्या तक्रारी प्राप्त झाल्यानं खामगाव शेगाव शहरातील सावकारांच्या घरांची झडती घेण्यासाठी सहकार विभागाच्या पथकानं गुरुवारी धाव घेतली. यावेळी आक्षेपार्ह कागदपत्रे, दस्तावेज आणि धनादेश असे एकूण 52 दस्त जप्त करण्यात आले. खामगाव शहरातील कमलेश टावरी, प्रतिभा टावरी बाहेरगावी गेले असल्यामुळे त्यांच्या 3 खोल्या 3 कपाटं सीलबंद करण्यात आली. कागदपत्रांची पडताळणी करून पुढील कारवाई प्रस्तावित केली जाणार आहे. जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था Buldhana यांच्या आदेशानं सावकारी पथकानं ही कारवाई केली.